ह्याच्यामध्ये माझे शर्ट कलेक्शन आहे.
हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आम्ही पण सगळे मजेत आहोत. आज सकाळी सकाळी छानपैकी इकडं गरम पाण्यामध्ये लिंबू पिळून आम्ही दोघांनी घेतलं. आणि मागे ना मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की हाडजोड, म्हणजे हाडजोड पण म्हणतात त्याला आणि हडजोड असं पण म्हणतात. म्हणजे जे काही आपलं कुठलंही गुडघ्याचं वगैरे दुखणं असलं किंवा आपण फ्रॅक्चर झालेलं असलं, काही ऑपरेशन वगैरे झालेलं असलं, हाड हाडाचं काही पण असलं ना, तर त्याच्यासाठी ही जी वनस्पती ना आता मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते, अशी असते ती. आणि म्हणजे असेच असतात पा, जसे आपले बोन एकमेकांना जुडलेले असतात ना, तशीच ही वनस्पती दिसायला असते. एक प्रकारचं कॅक्टस असतं ते आणि असेच ते ठिकठिकाणी असे ते जोड असतात त्याला. तर त्याच्यापैकी एक जो भाग आहे ना तो आपण तोडून घ्यायचा आणि तो असं तुम्हाला वाटेल तर तुम्ही ती म्हणजे पाटावर किंवा मग आपला तो खलबत्त्यामध्ये वगैरे असं त्याला वाटून घ्यायचे. हा त्याच्यामधला जो शिरा असतो ना तो सगळा काढून घ्यायचा, कारण तो खायला थोडंसं म्हणजे हे होतं, गिळलं जात नाही त्याच्यामुळे. आणि त्याच्यामधला जो रस असतो सगळं जो अर्क निघालेला आहे ना, तर त्याच्यात मी आता गुळाची पावडर टाकून घेतली. तुम्ही गुळाचा खडा असतो ना तो पण बारीक करून तिथं असं मिक्स करून घेऊ शकता. आणि एका चमच्यामध्ये काढून घ्यायचं ते सगळं औषध आणि ते घेऊन घ्यायचं रोज सकाळी अंशीपोटी, म्हणजे काही खाल्ल्या नसताना, पिलेलं नसताना उठल्या उठल्या हे असं घेऊन घ्यायचं आणि त्याच्यावर एक ग्लास पाणी पिऊन घ्यायचं. तर हे ना खूप छान आहे, म्हणजे जे आपलं हाडांसाठी वगैरे असं म्हणून खूप छान आहे.
काय सुटत नाही. काय करू, एक तर टाइम होतोय. म्हणजे
आज हा रविवारचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण आहे ना मधले जे दोन तीन दिवस होते पार्लरमध्ये पण क्लायंट चालू होते आणि थोडी होती गडबड, त्याच्यामुळे व्हिडिओ शेअर करायचं तुमच्यासोबत जमलं नाही.
आत्ता बनणार आहे मस्त वाला चहा. मी माहिती का कालच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलंय, माझा चहा सुटत नाही म्हणून तुमच्यामुळे.
खरं आहे का खोटं आहे सांगून द्या सगळ्यांना, नाही तर मग
काय माहित, माझा चहा सुटत नाही माझा. माझ्यामुळे तो घेतो चहा, मी काय सांगू त्याच्यात.
नाही मग तुम्ही घ्यायला होता जबरदस्ती.
नाही, मी नाही सांगत तुला.
खोटं आहे.
एक गोट घ्यायला लावतो फक्त.
एक गोट मग तोच म्हणते ना मी, एकच गोट ना, त्या एक घोटमुळे सुटत नाही माझ्या. काय
माझा काय माहित सुटणार नाही वाटतं.
तुम्ही तसं विचारच करत नाही सोडायचा असं. चहा जी असते ना, जी दारू असते ना, दारूपेक्षा दहा पटीने हानिकारक असते शरीराला.
मम्मा,
केशव चल इकडे पा, केशव पण उठलाय मस्त, पुरा पॅक करून ठेवलाय त्याला मस्तपैकी, टोपी, हे स्वेटर, खाली सॉक्स वगैरे. ओ हो हो हो, असं पॅक.
काय भारी, काय भारी दिसतोय हिरो. हा हा.
दारूपेक्षा चहा जास्त हानिकारक आहे.
दारूपेक्षा म्हणजे हम्म म्हणजे दारू खूपच हानिकारक असते, पण चहा पण हानिकारक असतो. तुझे कान इकडेच होते का बेटा? चला आता चहा घेतो आम्ही आणि मग थोडंसं क्लिनिंग, झाडझूड वगैरे आवरते, स्वयंपाक करते आणि मग आम्हाला जायचं आहे दवाखान्यात. आज यांना बोलवलं आहे डॉक्टरांनी, त्यांचं चेकअप आहे पुन्हा, तर त्याच्यासाठी जायचं आहे धुळ्याला. पटापट आवरते, स्वयंपाक वगैरे करते आणि मग निघायचं. आणि एक तासात आता सगळं आवरते. बघू आता किती वेळ लागतो बरं आपल्याला. घड्याळ दाखवून देऊ आपण किती वाजलेले, मला किती वेळ होतो बघ. आठ वीस झालेले आहेत आत्ता आणि आता चहा घेण्यामध्येच म्हणजे साडेआठ होतीलच. तर साडेनऊ ते दहापर्यंत माझं टार्गेट आहे. आता सगळं आवरून घ्यावं लागेल, कारण मागच्या वेळेला आम्हाला उशीर झाला होता. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, घरून निघायलाच आम्हाला बारा एक वाजले होते आणि मग खूप गर्दी होती, तर मुक्काम करावा लागला होता मग ताईकडे. तर आज आता लवकर निघतो, म्हणजे लवकर नंबर लागेल दवाखान्यामध्ये आणि मग लवकर रिटर्न येऊ आम्ही तिकडून. चला मग चहा वगैरे घेतो आता. केशव चलो भाऊ देऊन येतो का आई बाबांचा चहा? जा
दहा कोण ठेवून दिलं मग?
गुड बॉय आपला एकदम. जा बेटा, व्यवस्थित जा. अर्धाच कप घेणार आहे. चल या सगळे चहा घ्यायला. तर चला आता साडेआठ पावणे नऊ तर असेच झाले होते मुलांसोबत बोलण्यात वगैरे चहा घेण्यामध्ये. तर म्हटलं आता चला मग छानपैकी बाहेरचा पोर्च वगैरे झाडून घेते. आणि हे चप्पलचं काय आहे ना, किती पण त्यांना सांगितलं ना मुलांना, ते जागेवर ठेवतच नाही. आल्याबरोबर अशा दरवाजाजवळच काढून ठेवतात आणि नंतर मग मी त्या ठेवत बसते बाजूला.
तर बघू त्याच्यासाठी ना मला काहीतरी रॅक करायचं आहे. रॅक काय केलं आहे मी घरात ठेवून दिलेलं आहे आणि ते प्रत्येक वेळेला घरात हातात धरून घेऊन येणं, परत मग बाहेर जायच्या वेळेला हे सगळंजण कंटाळा करतात. तर बघते आता बाहेरच काहीतरी सोय करेल चपलींची. आणि आता मस्तपैकी झाडून घेते. झाडणं तर रोज होऊन जातं माझं पोर्च वगैरे, पण आता काही दिवसापासून आहे ना रोज पुसणं काही होऊन नाही राहिलं. पुसल्यानंतर आहे ना हा जो पोर्च आहे ना आपला खूप छान दिसतो आणि सडा पण टाकला गेला नाही आहे. तर आता बघते, कारण थंडीमध्ये ना थंडी करत करतच ते बाहेर म्हणजे निघायला जीवच होत नाही असं होऊन जातं. पण आता मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे, तर सुरुवात करायला लागेल सगळ्या गोष्टीची पुन्हा.
चौकी शोकी I want get Shoki.
बाहेर कोणी निघालं की तो समोरचा जो श्लोक आहे ना छोटा बाळ, तर त्याने सगळ्यांशी बोललंच पाहिजे असं असतं. पूर्ण आमच्या गल्लीमध्ये म्हणजे कोणी पण बाहेर दिसलं की तो खिडकीमधून तरी आवाज देतो, बाहेर येतो, लगेच बोलतो, असं आहे. म्हणजे खूपच बोलका आहे तो, असं आहे. आपोआपच त्याला पाहिल्यावर सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं. आणि आता तिकडून बाहेरून आली. आज पण माझं पुसणं होणार नाही, कारण पुसणं यायला ना मग वेळ लागून जाईल आणि आम्हाला लवकर जायचं आहे. त्याच्यासाठी म्हटलं जे रोजचं नॉर्मल क्लिनिंग वगैरे तेवढंच मी करते.
याच्यामध्ये माझे स्टोन कलेक्शन आहे.
आणि ना त्याचे दंड असतात ना ते बारीक राहतात, म्हणजे त्यांचा व्यायाम होतो. जसं ते
पप्पा, तुमचं तर मस्त घर बनून गेले.
जिममध्ये वगैरे नाही का असं दोर.
मस्त वाटते ना मम्मा?
अपुत्रो लाभते पुत्रम् धनधान्य तस्य रोगभयनास्ति दीर्घायुर्विजयी भवति.
कुठे म्हणजे?
तर बाहेरचं मागचं पुढचं सगळं झाडून झालं, पुसून पण झालं आणि त्याच्यानंतर आता म्हटलं स्वयंपाक करून घेते, कारण मुलं घरीच असणार आहे, त्यांना काही मी घेऊन जाणार नाही आहे. आणि मम्मी पप्पांचा आणि मुलांचा आणि आम्ही पण थोडंसं म्हणजे खाऊनच निघणार होतो, कसं बाहेरचं खाण्यापेक्षा किंवा काय कधी पोचतो कधी नंबर लागतो यासाठी. आणि आज मी मस्तपैकी आपली गावरान पद्धतीची पनीरची भाजी बनवणार आहे. जास्त काही तामझाम नाही, म्हणजे जास्त ग्रेव्हीवाली नाही, अशी आपण पातळ जी मसाल्याची भाजी बनवतो ना नेहमीप्रमाणे आपला कांदा, लसूण, थोडेसे काजू, खोबरं वगैरे असं सगळं मसाला, थोडासा खडा मसाला असं सगळं भाजून घेणार आहे तव्यावर आणि त्याच्यानंतर ते छानपैकी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर अशी केली आता भाजी. पण मुलांचं म्हणणं होतं मम्मी हॉटेलसारखी करायला पाहिजे होती, म्हणजे हॉटेलसारखी म्हणजे अशी जास्त ग्रेव्हीवाली आपण करतो ना, तर नेहमी तशी पण करते मी पनीरची. तर म्हटलं चला आता आज ही साधी झाली आणि नेक्स्ट टाईम आता पनीरची करेल ना तेव्हा करेल म्हटलं बेटा हॉटेलसारखी. पण ही पण त्यांना आवडली. आता इकडं साईडला भा भाजून ठेवला मी मसाला, तो थोडासा थंडा होऊ देईल तोपर्यंत कणिक मळून ठेवते, म्हणजे मसाला करायला घेईल तोपर्यंत कणिक मुरून जाते. मग आता मसाला पण थंड झाला होता थोडाफार, तो मस्तपैकी वाटून घेतला आणि नेहमीप्रमाणे तेलामध्ये मसाला परतून घेतला आणि आपलं जे काही आपण चटणी, मीठ, हळद आणि काळा मसाला असं सगळं फोडणी छानपैकी कलसून परतून घेतली आणि त्याच्यानंतर मग गरम पाणी सोडून दिलं त्याच्यामध्ये आणि मग आपले तळून घेतलेले पनीरचे तुकडे जे होते ना ते टाकून घेतले. अशी ही साधी सोपी पनीरची भाजी. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पण मग तरी रेसिपी शेअर केली. समजा एखाद कोणी असं असेल की त्यांना ही पण रेसिपी कदाचित माहिती नसेल त्यांच्यासाठी. तर आता साईडला भाजी मस्तपैकी टाकलेली, तिला गदक पडतोय. इकडं पोळ्या पण होत आहेत माझ्या मस्तपैकी. आणि लोखंडी तव्यावर जेव्हा आपण पोळी शेकतो ना तिला असं फिरवत राहावं लागतं, मधल्या भागाला ती छान शिजते आणि आजूबाजूच्या भागाला आहे ना थोडी कच्ची राहून जाते, त्याच्यामुळे असं थोडंसं फिरवून फिरवून तिला शेकावी लागत असते पोळीला. पण आहे ना निर्लेपच्या तव्यावर तसं नसतं, आपण डायरेक्ट एकसारखी पोळी शिजते मस्त. पण मग लोखंडी तवा आहे ना निर्लेपच्या तव्यापेक्षा कधी पण चांगला असतो म्हणजे तब्येतीसाठी, म्हणून मग मी बऱ्याचदा मध्ये मध्ये लोखंडी तव्यावर पोळ्या शेकत असते. आणि भाजी तुम्ही बघताय की खूप छान अशी होते आपली, मस्त टेस्टी. काय केशव कुठे गेला ग केशव? मग बघ शोध ग त्याला.
मला दिसला माझ्या बाजूला.
किचन मध्ये नाहीये, किचन मध्ये नाहीये, सापडला
हा काय नाही इथं. ओय कसं काय दिसत नाही जाते?
हॉलमध्ये, हॉलमध्ये
दिसतो तर आहे तो मामा.
हम्म, लिंबू लिंबू देऊ का? तू कापला होता ना ग मी सकाळी.
वाईट होईल ना मम्मा.
हो नाही फेकलं तर ताटात पडून जाईल ना मग.
फेक. नाही पडणार.
लिंबू घेतो का रे?
केशव लिंबू टाकू नाही. मस्त बनली का भाजी?
चांगली का बेटा? पोटभर खाऊन घ्या ना. अजून दुपारी पण भूक लागली की जेवून घ्यायचे. आम्ही आलो छान आहे का भाऊ? आम्ही दवाखान्यात भूक लागली ना बेटा, माऊ भाऊला बी वाढून द्यायचो, तू पण खाऊन घेशील.
हो.
हां.
तर आता वाजले होते साधारण साडेदहा आणि आम्ही पण थोडंफार खाऊन घेतलं, मुलांना पण त्यांचा नाश्ता म्हणून थोडंसं खाऊन घेतलं. आता नंतर बसतील ते आजीबाबांसोबत वगैरे जेवायला आणि आम्ही निघालो होतो धुळ्याला जाण्यासाठी. आणि दवाखान्यात गेल्यानंतर साधारण आम्हाला दोन ते तीन तास लागून गेले आणि यांचा एक्सरे वगैरे काढला, परत पुन्हा मग औषधं गोळ्या पुन्हा हे केलं आणि तो दुसरा जो पांढरा पाटा होता ना तो काढला आणि दुसरा पाटा दिला आहे आता.
ये कच्चे पत्थर मना अलग रहता है, ये पक्का पत्थर रहता है. ये पक्का, ये पत्थर उगलता भी नहीं कभी लाइफ टाइम.
हाँ क्या?
और ये तो आपकी अपनी है ना, पांच पीढ़ी भी चली गई तो कुछ नहीं होता है पत्थर से. ये पत्थर अलग रहता है.
कितने बनता है लेकिन?
तर चला आता इथं आलो आहेत आम्ही. इकडे ना खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या वगैरे असं सगळं आहे. दगडी बा याच्यामधलं त्यांनी ते कोरीव काम केलेलं आहे. म्हणजे आम्ही ज्या येत होतो ना फागण्याच्या थोड्याशा अंतरावर आम्हाला ना रस्त्यावर एकदम मोठं ते हॅपी बुद्धा राहत नाही का, तर तो बुड बुड्ढा दिसला आम्हाला, काय म्हणतात त्याला, हॅपी मॅन. आणि मग यांना खूप आवडलं, हे म्हणे आपल्या गार्डनमध्ये ठेवण्यासाठी आपण घेऊन जाऊ. मग मी म्हणत होती एवढा उचलता येणार नाही वगैरे काय, ते म्हणे एकदा तपास तर करून पाहू असं म्हणून मग आम्ही इकडं आलो. त्यांचं शॉप रस्त्यावरूनच थोड्याशा अंतरावर होतं. मग इकडं आल्यानंतर इथं भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला मूर्त्या वगैरे पाहायला मिळाल्या. आणि तो जो हॅपी मॅन होता ना, हॅपी बुड्ढा, तर त्याचं मला व्हिडिओ क्लिपमध्ये घ्यायची आठवण पडून गेली. तर तो बुड्ढा कितीचा होता माहिती का, तेहतीस हजाराचा होता तो. आम्ही ऐकूनच म्हटलं चला इथून निघा म्हटलं गड्या आता. आणि इथं आहे ना हे छोट्या छोट्या वस्तू फक्त मला आवडल्या, एक दोन मी तेवढ्या घेतल्या फक्त, ज्या आपल्या बजेटमध्ये असतील वगैरे आणि ज्या आपल्या नेहमीच्या उपयोगात असतील तशा घेतल्या. यांना म्हटलं एवढा तेहतीस हजाराचा बुड्ढा तो गार्डनमध्ये ठेवायला, बापरे म्हटलं. तर ठीक आहे, इतकी म्हणजे मेहनत पण खूप असते त्यांचीवाली, खरं पाहायला गेलं तर एवढं कोरीव काम बा बारीक बारीक आणि थोडंसं पण काही चुकलं तर पूर्ण तुटू शकते ती मूर्ती, असं असतं. तर तिथून आम्ही एक दोन वस्तू फक्त घेतली, ती दाखवते तुम्हाला पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर घरी आली, चहाचा टाईम झालेलाच होता, मग चहा वगैरे ठेवला आणि पार्लरमध्ये लगेच या दीदीन त्यांचं अर्जंट होतं, ते दोन तीन दिवसापासून माझ्या मागे लागलेल्या होत्या. पण काय होऊन जातं, ते आपल्या समोरच राहतात ना, दूरचे
म्हणजे ते क्लायंट असतात ना त्यांना मी म्हणते त्यांचं करून देते आणि यांना सांगते तुम्हाला मी बोलवते, रिकामी असेल तेव्हा बोलवते बोलवते असं म्हटल्यावरच त्यांचं लांबतच गेलं आणि त्यांचं उद्या गावाला जायचा टाईम त्यांचा जवळ आलेला होता. मग आज त्यांना म्हटलं बाई करूनच देते आता, ठीक आहे म्हटलं. थकून तर खूप आलेली होती, कारण पहिल्यांदा मी एवढ्या लांब हायवे रोडवर वगैरे गाडी चालवली आणि यांना बसवून म्हणजे डोळ्यात वगैरे अशी माती असं चाललं गेलं होतं, खूप डोळे दुखायला लागून गेलेले होते, डोकं पण. म्हटलं चला आता यांचं तर करूनच द्यावं लागेल म्हटलं, कारण त्यांना अर्जंट होतं. आणि आताही इकडं मी करते लेअर कट, त्या दिदीच्या आधीची लेअर कट होती, पण थोडासा एक फक्त सेप द्यायचं होतं, कारण ते फिरायला जात होते मस्तपैकी तिकडं गोवा वगैरेकडे. तिला म्हटलं चल मी करून देते तुला छान केस असे. आणि फक्त सेटिंग केली थोडीशी, थोडे थोडे केस आपले खालीवर नाही का वाढून जातात ते, तसे फक्त तिला एकदा करून दिले. आणि त्याच्यानंतर एका ताईंची खूप दिवसापासून मला कमेंट येते की ब्लो ड्राय कसं करतात ते दाखवा, ब्लो ड्राय कसं करतात ते दाखवा. तर ह्या दीदीचे ते स्टेप कट नाही आहे, स्टेप कटवर खरं तर ब्लो ड्राय छानपैकी दाखवता येतो, पण मग थोड्याशा आहेत स्टेप आणि लेअर कट आहे. तुम्ही बघताय किती सुंदर असा कट तिचा झालेला आहे. आणि आता त्याच्यानंतर मी तुम्हाला एक थोड्याशा एक दोन सेक्शनमध्ये असं दाखवून देते की ब्लो ड्राय आपण कसा केला पाहिजे. तर हे पहा, असे सगळे केस मी वर बांधून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर एक एक बर्ड अशी घ्यावी लागते आपल्याला ब्लो ब्लो ड्राय जेव्हा करायचा असतो तेव्हा. आणि पूर्ण असं कंगवा फिरत राहावा लागतो आणि वरतून आपलं जे ड्रायरचं मशीन आहे ना ते पण फिरवत राहावं लागतं. तर ह्या मशीनबद्दल पण तुम्ही विचारलं होतं, पहा हे आयकॉनिकचं आहे, जवळून तुम्हाला दिसत असेल, आयकॉनिकचं प्रोफेशनल ड्रायरचं मशीन येते. आणि हे तेव्हा मला मिळालं होतं साधारण आता त्याला तीन वर्ष झाले असतील, तीन का चार वर्ष, आणि तेव्हा मला ते साडेपाच सहा हजाराला ते भेटलं होतं. तर असं आहे आणि अजून तसंच तसं आहे, ते छान आहे, त्याचं काहीच बिघडलेलं नाही आहे. असं तुम्ही प्रोफेशनलच चांगल्या वस्तू जर घेतल्या तर ते जास्त दिवस छान टिकतात. आता तुम्ही बघताय की ब्लो ड्राय मी कसं करून घेते ते, हे पा खालून एका साईडने कंगवा असं आपल्याला फिरवत राहायचं आहे आणि वरतून ड्रायरचं मशीन आपल्याला कंटिन्युअसली असं म्हणजे जवळजवळ सात आठ वेळेस ते तसंच करत करत राहायचं आहे. त्याच्याने ते केस आहे ना बाउन्सी होतात छान आणि आणि असे थोडेसे म्हणजे स्ट्रेट होण्यास पण मदत होते. असं आपण करत राहायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला सेटिंग कशी करायची आहे, तर मग तुम्हाला उलटी करायची असेल तर मग म्हणजे उलटीच करतात जेणेकरून स्टेप कटची जी हे असते ती सेटिंग. तर असं कंगव्यामध्ये आधी आपण केस फसवून घ्यायचे थोडेसे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर ड्रायर मशीन फिरवायचं थोडंसं वेळ देऊन तीन चार मिनिटं, आणि मग तो कंगवा आहे ना त्याला तसंच राहू द्यायचा असतो पूर्ण. जेव्हा पूर्ण केसांची सेटिंग होते ना असे आपल्याला पाच सहा कंगवे लागतात आणि ते तसेच तसे केसांमध्ये फसवलेले राहू द्यावे लागतात थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मग ते काढावं लागतं, तेव्हा ते पूर्ण सेटिंग छान बसलेली असते. पण या दीदीची कट मेन म्हणजे स्टेप कट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेवढे कंगवे जे असतात ना ड्रायरचे तेवढे माझ्याकडे अवेलेबल नाहीत, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं, कारण आमच्या इकडं कोणीच येत नाही साधारणपणे ब्लो ड्राय करायला. म्हणजे आत्तापर्यंत मी एकाचं पण असं जे क्लायंट असतं ना क्लायंटचं ब्लो ड्राय वगैरे केलेलं नाही आहे. फक्त आता मला माहिती आहे, मी शिकलेली आहे, ते तुमच्यासोबत शेअर केलं की ब्लो ड्राय कसं करतात ते, कारण ब्लो ड्रायचे वेगळे स्पेशल चार्जेस असतात.
नुसती कटिंग करून ते आपण जेव्हा आपण सेटिंग करतो ना तर ते वेगळं, आणि जेव्हा फक्त ब्लो ड्रायला येतात ना काही जण तर त्याचे चार्जेस वेगळे असतात. पण तसं काय अजून कोणी माझ्याकडे क्लायंट आलेलं नाही, कारण थोडासा ग्रामीण भाग येऊन जातो आपला त्याच्यामुळे. आणि अजून एक मावशी आल्या होत्या पार्लरमध्ये, पण काय झालं माहिती का, माझं म्हणजे शक्यच नव्हतं, मला खूप जास्त माझं डोकं दुखत होतं. मायग्रेनसाठी पण काय करावं ते काही कळत नाही. एका ताईंनी विचारलं होतं की तुम्ही काय करता, मी काहीच करत नाही ताई, झोपून राहते मी, काहीच होत नाही माझ्याकडून मायग्रेनचं जेव्हा माझं डोकं दुखतं त्यावेळेला. तर त्या मावशींना पण मी परत केलं, त्याचं मला वाईट पण वाटत होतं, पण मी म्हणजे करूच शकत नव्हती त्यांचंवालं. मला आहे ना खूप जास्त ते लाईटाचा सुद्धा एवढा त्रास होतो की अक्षरशः मी अंधारं करून म्हणजे झोपून राहते असं होतं मला बऱ्याचदा. त्याच्यामुळे त्यांना रिटर्न केलं, त्यांना राग पण आला असेल कदाचित, पण मग आता मी काही करू शकत नाही तिथं, कारण तब्येतीच्या पुढे काय करणार आहे आपण, किती मग शक्य नाही होत मला, असं होऊन जातं बऱ्याचदा. तर हा कृष्णाने शूट केलेला व्हिडिओ आहे. कुत्र्याचे पिल्लू छोटे छोटे तिला खूप आवडतात, त्याच्या आपल्या कॉलनीमध्ये जे छोटे पिल्लू तर ते ती दाखवत होती. आणि असे सगळं संध्याकाळी सगळेजण छान खेळतात आमच्या कॉलनीमध्ये, मुलं छान मस्ती करतात. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.